हो तुला वा आवडलं तुला? आणखी काय आणलंय दाखव बरं. वा छान छान. आमच्या पप्पांनी थायलंडवरून आमच्या आराध्याला खूप छान छान क्लिप्स आणलेत. अजून दुसरा कोणता आहे बाबू? वाव हॉर्स आणलंय, बघू दाखव ना. वाव काय आणलंय? आवडलं तुला? आमच्या पप्पांनी बघा आराध्याला किती सुंदर गिफ्ट आणलंय. अय्यो पडलं, आपण उभा करू. हा छान छान. कसं वाटलं आमच्या आराध्याला आणलेलं गिफ्ट? आरवला आणलं हे सुंदर गिफ्ट, स्कूलसाठी पण खूप उपयोगी आहे. छान आहे. आराध्याला आराध्याचं गिफ्ट, आरवला आरवचं गिफ्ट. हो की नाही आराध्या? तुझं आवडलं ना तुला? आणि भैयाचं कोणतं आहे? आणि तुझं कोणतं आहे? अजून काय आणलंय तुला? काय आणलंय अजून? हां भैयाचं राहू दे, तुटल ते. भैयाला आहे ते वापरता येतं, मोबाईल ॲप घेतलाय त्याने. कसं वाटलं आमच्या आरवचं गिफ्ट? छान छान थायलंडवरून आणलंय आहे की नाही? हे सगळे प्राणी, पाळीव प्राणी कोणते, जंगली प्राणी कोणते, कोणते प्राणी काय खातात हे सगळं समजतं मोबाईलमध्ये. आमच्या आरवने ॲप घेतलाय, त्यावरती सगळं समजतं. हे स्कूलसाठी खूप उपयोगी गोष्ट आहे. आपल्याकडे याची प्राईज एक 100-150 रुपये होईल. ते थायलंडवरून आरवच्या पप्पांनी 1200 रुपयाला आणलं. खूप महाग आहे तिकडं, बाहेरच्या देशात खूप महाग मिळतं. आपल्याकडे 100-150ची गोष्ट तिकडे 1000-1200 रुपयाला. हा हॉर्स 1200 रुपयाला किंमत आहे त्याची. मी तर पाहून हादरलेच. हा बेल्ट इथे आपल्याकडे एक 10-20 रुपयाला भेटतो, लय तर लय 100 रुपयाला. तर तिकडं किती रुपयाचा आणलाय पप्पांनी? त्याची किंमत काय आहे? 900 रुपये. आणि ह्या क्लिपची किंमत आहे 200 रुपये आणि ह्याची 900 रुपये. हा 900 रुपयासारखा बेल्ट तरी आहे का? किती महाग आहे. आणि 150 रुपयाचा हॉर्स क्लिप, बापरे. हे 1400 रुपयाचं आराध्याचं बेल्ट, 2 क्लिप. ह्या ग्लोबची किंमत आपल्या इथे 500 रुपये, तर थायलंडवरून एक 2499 रुपयाला आणलंय. खूप महाग आहे बाबा. आपल्याकडे सगळ्या गोष्टी खूप स्वस्त मिळतात, किती महाग आहे डॉलरमध्ये. हां मोबाईलमध्ये तू ॲप घेतलाय ना?
हां.
बघितलं का? काय काय माहिती दिली तर सांग बरं मला.
त्याच्यात नुसतं खेळायला येतं.
थायलंड देशातील 20 रुपयाची नोट, तिकडले 20 रुपये तर आपले 100 रुपये. कशी वेगळीच आहे.
किती नोट आणल्या पप्पांनी? तीन. तीन. तिकडले 20 रुपये तर आपल्याकडले 100 रुपये. हे कॉईन आपल्याकडला 5 रुपयाचा ठोकळ्यासारखा, तिकडला 1 रुपया. एवढे कॉईन आणले. अजून आणलेत पण कुठे ठेवलेत काय माहित. काय नोटा हे खूप महाग आहे तिकडं. आरोचं खेळणं तर खूपच महाग आहे बाबा. आपल्या इकडे 500 रुपयालाच आहे, तिथे 2299 रुपये. हा आराध्याचा हॉर्स वाटतोय का 1200 रुपयाचा? आपल्याकडे तर 100-200 रुपयालाच मिळू शकतो, आहे का नाही? आणि त्याचे काहीतरी होतं ना, आराध्यासारखंच आहे, आहे का नाही?
आराध्याची थायलंडवरून आणलेली शॉपिंग कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओ.